नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरवकुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers. आणि मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत रेल्वेवरील मिश्र उदाहरणे. हो मित्रांनो, रेल्वेवरील मिश्र उदाहरणाचा जो आपण सिरीज स्टार्ट केली होती त्याचा हा व्हिडिओ क्रमांक 12वा आहे आणि यामध्ये सुद्धा आपण मिश्र उदाहरणे बघणार आहोत. रेल्वेवरील जे काही मागील वर्षी विचारण्यात आलेले प्रश्न आहे किंवा जे काही रेल्वेचे जे काही अंकगणिताचे जे काही प्रकार आहे ते सुद्धा आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. तर चला मित्रांनो, उशीर न घालवता बघूया आपण मिश्र उदाहरणे. आता मिश्र उदाहरणामध्ये पहिलं उदाहरण तुम्हाला इथे दिलेलं आहे. एक व्यक्ती प्लॅटफॉर्मवर 8 किलोमीटर प्रति अवर या वेगाने चालत आहे. एक रेल्वे पाठीमागून येऊन त्याला 30 सेकंदात ओलांडते. जर गाडीची लांबी 300 मीटर असेल तर गाडीचा ताशी वेग काढा. आता अशा प्रकारे तुम्हाला हा उदाहरण दिला आहे आणि मागील व्हिडिओमध्ये जे काही आपण अंकगणित बघितले त्याच्यानुसार याची काठिण्य पातळी थोडी वाढलेली आहे. ठीक आहे, तर चला बघूया. पण हा सुद्धा एक अत्यंत सोपा प्रश्न आहे, असं मानून चालू नका मित्रांनो की हा म्हणजे याची काठिण्य पातळी वाढली तर हा कठीण प्रश्न असेल, अजिबात नाही. हा सुद्धा एक अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तर बघा, जसं की आपलं सूत्र आहे, तुम्हाला काय काढायचं आहे, वेग काढायचा आहे. मग आपलं सूत्र लिहून घ्या पहिले, वेग बरोबर अंतर भागेला वेळ. ठीक आहे, अंतर भागेला वेळ हा सूत्र लिहिलं. आता तुम्हाला सूत्र न वापरता सुद्धा याला सॉल्व करता येते, पण सुरुवातीला मी तुम्हाला हे उदाहरण समजून सांगणार आहो, याचं स्पष्टीकरण देणार आहो. जर तुम्हाला उदाहरणच समजलं नाही आणि डायरेक्ट डायरेक्ट जर मी कॅल्क्युलेशन केलं तर त्याला काहीच अर्थ नाही मित्रांनो. सुरुवातीला एक्झाम्पल समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला पाहता क्षणी त्याला सॉल्व करता आलं पाहिजे किंवा याच्यासारखेच आणखी काही प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व करता आले पाहिजे. तर बघा, आपलं सूत्र आहे वेग बरोबर अंतर भागेला वेळ. आता वेग बघा, एक वेग तुम्हाला काढायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला म्हणजेच गाडीचा वेग काढायचा आहे आणि त्या व्यक्तीचा वेग दिलेला आहे. ठीक आहे, आणि वेग कसा आहे मित्रांनो, बघा हा मनुष्य आहे, हा मनुष्य चालत आहे. ठीक आहे, हा मनुष्य काय होत आहे, या दिशेने चालत आहे आणि मागून बघा हा मनुष्य आहे, हा मनुष्य या दिशेने चालत आहे आणि मागून एक काय आली, आगगाडी आली, रेल्वे गाडी आली आणि त्याला 30 सेकंदात ओलांडून गेली. आता बघा, या दोघांचंही डायरेक्शन काय आहे, एकच आहे. जेव्हा दोघांचंही डायरेक्शन एक असेल, ठीक आहे, दोघांचे डायरेक्शन जेव्हा एक असेल तेव्हा त्यांच्या वेगांची तुम्हाला करावं लागेल वजाबाकी. नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, डायरेक्शन जर एक असेल तर वेगची काय करावं लागेल तुम्हाला, वजाबाकी करावं लागेल. आणि डायरेक्शन जर विरुद्ध असेल, ठीक आहे, डायरेक्शन जर विरुद्ध असेल तर तुम्हाला वेगांची करावं लागेल बेरीज. हे लक्षात असू द्या. ठीक आहे, काय म्हणतो मी, वेग जर एकाच दिशेने असेल तर वजाबाकी करा आणि वेग जर विरुद्ध दिशेने असेल म्हणजेच माणूस एक व्यक्ती इकडे चालला आणि रेल्वे इकडून येत आहे तर तुम्हाला अशा वेळेला वेगांची काय करावं लागेल, बेरीज करावं लागेल. ठीक आहे, आता इथे बघा, रेल्वेचा वेग काढायचा आहे. रेल्वेच्या एक वेगाला आपण गृहीत धरूया एक्स आणि व्यक्तीचा वेग दिला आहे 8. ठीक आहे, नेहमी वेग वजा करताना जास्त वेगातून कमी वेग काय करा, वजा करा. आता ट्रेनचा वेग जास्त आहे कारण की त्या व्यक्तीला ती ओलांडून गेली, मग ट्रेनचा वेग जास्त असल्यामुळे आपल्याला ट्रेनच्या वेगामधून व्यक्तीचा वेग काय करावा लागेल, वजा करावा लागेल, कारण की दोघांचं डायरेक्शन काय आहे, एकच आहे. मग बघा वेगच्या जागी मी लिहितो एक्स वजा 8 बरोबर अंतर किती आहे इथे, तर अंतर आहे बघा 300 मीटर. अंतर मी लिहितो इथे 300 मीटर भागीला वेळ किती आहे मित्रांनो, तर वेळ आहे 30 सेकंद. आणि हे मीटरमध्ये आहे, हे सेकंदमध्ये आहे, पण हे जे आहे हे किलोमीटरमध्ये आहे. ठीक आहे, म्हणून किलोमीटर आणि मीटर हे दोघांचे एकाच युनिटमध्ये सारखं राहत नाही. तुम्हाला किलोमीटरचं मीटरमध्ये कन्व्हर्शन करण्यासाठी याला 5/18ने गुणावं लागेल. आता बघा याला मोडून टाकतो, हे लक्षात असू द्या, वेग जर विरुद्ध असेल तर बेरीज आणि वेग जर एकाच दिशेने असेल तर वजाबाकी. आता बघा याला आपण काय करूया, एक्स वजा 8 बरोबर इथे बघा 0 आणि 0 कॅन्सल करून टाका म्हणजेच, आणि परत 3 1 3, 3 10 30 करून टाका, म्हणजे आता आपल्याकडे राहिलं आहे 10, वरती आहे 10 भागीला 5/18 म्हणजेच 10. आता 5/18चं उलटं करून टाका, 18/5, 5 1 5, 5 2 10 आणि 18 2 36, 18 2 किती मित्रांनो, 36. मग एक्स वजा 8 बरोबर 36, एक्स बरोबर हा 36 जसे तसा आणि हा वजामध्ये 8 आहे, इकडे लिहिल्यास अधिक 8 म्हणजेच 36 आणि 8 44, म्हणजे एक्सची जी किंमत आहे ती किती येत आहे 44. आणि एक्सची किंमत म्हणजेच काय, त्या गाडीचा वेग, म्हणजेच त्या गाडीचा वेग किती राहणार मित्रांनो, 44 किलोमीटर पर अवर, म्हणजे 44 किलोमीटर पर अवर या वेगाने ती रेल्वे त्या व्यक्तीला ओलांडेल. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. आता हे झालं आपण याचं स्पष्टीकरण आपण व्यवस्थित म्हणजे डिटेल्समध्ये बघितलं. ठीक आहे, आता यालाच तुम्हाला अगदी शॉर्ट मेथडने सॉल्व जर करायचं असेल तर बघून घ्या काय करावं लागेल. तुम्हाला काय करायचं आहे, वेग काढायचा आहे. मग वेग कसा आहे, वेग आहे एकाच दिशेनं आहे, एकाच दिशेनं असल्यामुळे तुम्हाला मोठ्या म्हणजे जास्त वेगातून कमी वेग काय करा, वजा करा, म्हणजे एक्स वजा 8 बरोबर. आता हे एवढं लिहित बसायची काही आवश्यकता नाही मित्रांनो, वेग बरोबर अंतर भागेला वेळ किंवा अंतर बरोबर वेग गुणिला वेळ, काही आवश्यकता नाही. बघा एक्स वजा 8 लिहिला, त्यानंतर अंतर किती आहे 300 आहे, भागेला वेळ किती आहे 30 आहे आणि गुणिला 5/18 करा.
बघा 0 आणि 0 कॅन्सल, 3 1 3, 3 6 18, 30 गुणिले 6/5. ठीक आहे, 5/6चं 6/5. परत बघा 5 1 5, 5 6 30 म्हणजेच 6 6 36, 36 अधिक 8 म्हणजेच 44 किलोमीटर प्रति अवर. ठीक आहे, असा याचा उत्तर येत आहे. तर अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा एकाच दिशेनं जर दोन गाड्या किंवा एक व्यक्ती एक गाडी जर जात असेल तर त्याची वजाबाकी करा आणि विरुद्ध जर दिशेने येत असेल तर बेरीज करा, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर हा प्रश्न होता अत्यंत सोपी होता. चला बघूया याच्या व्यतिरिक्त प्रश्न जे आहे. प्रश्न क्रमांक 2, एक रेल्वे 100 मीटर लांबीची असून ती त्या रेल्वेच्या विरुद्ध दिशेने ताशी 5 किलोमीटर प्रति तास वेगाने धावणाऱ्या माणसाला 6 सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेचा ताशी वेग काढा. बघा, एक 100 मीटर लांबीची एक काय आहे, रेल्वे आहे, 100 मीटर लांबीची रेल्वे आहे जिचा वेग आहे ज्या असून ती रेल्वेच्या विरुद्ध दिशेने ताशी 5 किलोमीटर येणाऱ्या म्हणजेच 100 मीटरची एक रेल्वे आहे, त्या रेल्वेचा तुम्हाला वेग काढायचा आहे. ठीक आहे, ती रेल्वे 5 किलोमीटर प्रति अवर या वेगाने विरुद्ध दिशा, आता विरुद्ध दिशा म्हटल्यानंतर हा ॲरो इकडे येईल. ठीक आहे, विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका माणसाला काय करताय, ती 6 सेकंदात ओलांडत आहे. ठीक आहे, म्हणजे माणसाचा वेग आहे 5 किलोमीटर प्रति तास आणि ट्रेनचा वेग आहे, ट्रेनचा वेग तुम्हाला काढायचा आहे, ट्रेनची फक्त तुम्हाला लांबी दिली आहे मित्रांनो, तर तुम्हाला वेग काढायचा आहे. ठीक आहे, आता बघा आपण सुरुवातीला इथे वेग काढायचा असल्यामुळे वेगचं सूत्र लिहून घ्या, वेग बरोबर अंतर भागेला वेळ. ठीक आहे, हे समजण्यासाठी तुम्हाला मित्रांनो, तुम्हाला डायरेक्टली मी सांगतो कसं करायचं. तर आता वेग आहे, वेग बघा, एक वेग आहे माणसाचा आणि दुसरा वेग तुम्हाला काढायचा आहे. ठीक आहे, हा वेग आहे रेल्वेचा, तो काढायचा आहे म्हणून त्याला आपण गृहीत धरूया एक्स. आता बघा दोघांची दिशा कशी आहे, विरुद्ध आहे. जेव्हा दोघांची दिशा विरुद्ध असते तेव्हा वेगांची करायची असते तुम्हाला बेरीज, म्हणजेच रेल्वेचा वेग आणि माणसाचा वेग या दोघांची करा बेरीज, बरोबर. अंतर किती आहे मित्रांनो, तर अंतर आहे 100 मीटर भागेला वेळ किती आहे, 6 सेकंद आहे आणि हे किलोमीटरमध्ये आहे, हे किलोमीटरमध्ये असल्यामुळे हे सेकंदमध्ये आहे, म्हणून याला काय करा 5/18ने गुणा, 6 1 6 सायंत्रिक 18 म्हणजेच 100 गुणेला 5/3चं उलटं 3/5. ठीक आहे, म्हणजेच हे किती येतात मित्रांनो, 5 1 5 20 5 100 म्हणजेच किती येतात 20 त्रिक 60, म्हणजे एक्स अधिक 5 बरोबर 60, एक्स बरोबर 60 हा +5 आहे, इकडे आणला वजा 5 म्हणजेच 55 किलोमीटर प्रति अवर. ठीक आहे, म्हणजे त्या रेल्वेचा ताशी वेग राहील 55 किलोमीटर प्रति अवर. ठीक आहे, आता यालाच तुम्हाला डायरेक्टली सॉल्व्ह करायचं आहे. तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की दिशा कशी आहे, विरुद्ध आहे, म्हणजे ट्रेन जात आहे आणि माणूस येत आहे. विरुद्ध दिशा असल्यामुळे वेगांची करायची आहे तुम्हाला बेरीज. मग याला आपण वेग काढायचा असल्यामुळे त्याला एक्स गृहीत धरा, एक्स अधिक माणसाचा वेग 5, दोघांची बेरीज, अंतर आहे 300, अंतर किती आहे 300 नाही 100, अंतर किती आहे मित्रांनो 100 आहे आणि वेळ आहे 6 सेकंद, गुणिला करा 5/18, 100 भागीला 6 गुणिला 18/5, 5/18चा उलट 18/5. मग बघा 6 1 6, 6 3 18, 5 1 5, 20 5 100, 20 3 60 आणि 5 अधिक आहे इकडे लिहिल्यास वजा 5 म्हणजेच किती येतात 55 किलोमीटर प्रति अवर. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला मी याच्या आधीच सांगितलं की विरुद्ध दिशा असेल तर काय करायची आहे बेरीज, वेगांची बेरीज, आणि एकच दिशा असेल तर वेगांची वजाबाकी. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो प्रश्न क्रमांक 2. आणि अशा प्रकारे आपण या उदाहरणामध्ये, या व्हिडिओमध्ये दोन उदाहरणे जे अत्यंत महत्त्वाचे आहे ते आपण म्हणजे एक उदाहरण बघितलं की एका दिशेनं जर असेल एक रेल्वे आणि एक माणूस, आणि एक दुसरं जे उदाहरण आहे ते बघितलं की विरुद्ध दिशेनं जर असेल तर तुम्हाला बेरीज करावं लागेल. आणि अशा प्रकारे आपण दोन उदाहरणे इथे कव्हर केले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.